सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर PM किसानच्या पाठोपाठच आज नमोचा सुद्धा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात 2000 रुपये जमा झालेले आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर लाईव्ह SMS सुद्धा तुम्ही इथं बघू शकता, जे की शेतकऱ्यांना इथं आलेला आहे. तर इथं जे काही SMS तुम्ही इथं बघू शकता, जे काही आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. जर तुम्हाला PM आणि नमोचा हप्ता जर जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं नमो शेतकरी योजना असं तुम्हाला टाकायचं आहे. पहिले जी लिंक येईल तुम्हाला महा DBT जे काही यावरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे काही नमो शेतकरीचं पहिलं पेज जे इथं ओपन होईल. तर सर्व शेतकरी बांधवांच्या DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये जे काही नमो शेतकरीचा हप्ता इथं जमा करण्यात आलेला आहे. PM किसानचा जो काही हप्ता आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आजच म्हणजे PM किसानचे 2 आणि नमोचे 2 असे मिळून जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं 4000 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. तर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि इथं कॅप्चा टाकायचा आहे. तर इथं कॅप्चा तुम्ही ज्या व्यवस्थित टाका. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना SMS आलेला नसेल व तुमच्या बँक खात्यात नमोचा हप्ता जर जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मोबाईल नंबर टाकलेला आहे. गेट मोबाईल OTP ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. तर OTP तर सेंड झालेला आहे. तर OTP तुमच्या जे काही आधारला मोबाईल नंबर लिंक असेल PM किसानला, जर तुमचा मोबाईल नंबर चेंज करायचा असेल तर ते मोबाईल नंबरसुद्धा तुम्ही इथून बदलू शकता. तर PM किसानच्या साईटवरती ते अपडेट आलेलं आहे. तर गेट डाटा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा इन्स्टॉलमेंट कोणत्या बँक खात्यामध्ये जे की नमो शेतकरीचा जमा झालेला आहे तिथून तुम्ही चेक करू शकता. तर भरपूर शेतकऱ्यांना अधिकही PM किसानचा हप्ता जर मिळाला नसेल किंवा नमोचा हप्ता जर मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे इन्स्टॉलमेंट बघू शकता. तर थोडी इन्फॉर्मेशन मी इथं ब्लर केलेली आहे. तर अशा प्रकारे नमोचा हप्ता तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे तिथून चेक करू शकता. जर तुम्हाला आज PM किसान व नमोचे दोन्ही हप्ते जर जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.